फुलेवाडी चौथ्या स्टॉपजवळील रिकाम्या प्लॉटवर एक मादी श्वान पावसात भिजत होती. थंडी वाऱ्यात तिच्या चार पिल्लांपैकी दोन पिल्लांचा मृत्यू झाला होता. याबाबत स्थानिक नागरिकांनी कर्मा असोसिएशन पप्पूदा ॲनिमल रेस्क्यू टीमला माहिती दिली. त्यानंतर टीममधील सदस्यांनी भर पावसात घटनास्थळी जाऊन त्या श्वानाला आणि तिच्या दोन पिल्लांना जीवदान दिलं, तर दोन मृत पिल्लांवर अंत्यविधी केले.
Kolhapur आतील प्रशांत साठे, शुभम दीक्षित, कपिल पंडित, आशिष खरबडे, मीनाक्षी कांबळे, अंजली तुंगतकर, शोभा भोसले यांनी कर्मा असोसिएशन पप्पूदा ॲनिमल रेस्क्यू टीमची स्थापना केली आहे. या माध्यमातून मोकाट जनावरांना वाचवणं, जखमी जनावरांवर उपचार करणं, त्यांना निवारा उपलब्ध करून देण्याचं काम केलं जात आहे. पावसाळ्याच्या दिवसात मोकाट जनावरांचे अतोनात हाल होतात. शनिवारी या टीममधील प्रशांत साठे यांना फुलेवाडीतील काही नागरिकांचा फोन आला. एक मादी श्वान आपल्या चार पिलांसह मुसळधार पावसात भिजत असून काही पिलं निपचित पडून असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर टीमचे सदस्य तातडीनं फुलेवाडीमध्ये दाखल झाले. त्या मादी कुत्र्याला अलगदपणे बाजूला घेऊन पिलांची पाहणी केली, तेव्हा दोन पिलं मृत झाल्याचं दिसून आलं. उरलेल्या दोन पिलांना या कार्यकर्त्यांनी उचलून उबदार खोक्यात ठेवलं. थंडीनं कुडकुडून ज्या दोन पिलांचा मृत्यू झाला होता त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात आले, तर मादी श्वान आणि तिच्या दोन पिलांना खायला प्यायला देऊन त्यांना वाचवण्यात आलंय.